रुतला काटा माझ्या तळ.
राजकुमारजी बडोले साहेब यांचे स्वागत या मंडळाचे अध्यक्ष अनिल भाऊ मोहनकर हे पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत करतील अशी मी त्यांना विनंती करतो. तसेच रंगमंच नाटकाचे उद्घाटक साहेब आदरणीय राजकुमारजी बडोले साहेब हे मार्गदर्शक दोन शब्द सांगतील अशी मी त्यांना विनंती करतो.
रंगदेवतेला विनम्र अभिवादन. आज आपल्या रांजीटोला गावामध्ये खास ब्रह्मराक्षस या नाटकाचा या ठिकाणी उद्घाटन तर ऑलरेडी झालेलाच आहे. आम्हाला या ठिकाणी यायला उशीर झाला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आज खूप सारी नाटकं आहेत. मी मगाशी डोके सरांना सांगितलं होतं का आम्हाला जरा यायला उशीर लागेल. आता आम्ही बोर्दे कौठ्यावरून इकडे आलोत, परत 2-3 ठिकाणी जायचं आहे. या निमित्तानं या ठिकाणी आदरणीय ढोके सर इस्कापेजी ब्रह्मराक्षस या नाटकाचा या ठिकाणी प्रयोग सुरू आहे. अत्यंत सुंदर असा हा. त्या सगळ्या आयोजक मंडळींचं पण मला फोन आलं होतं, त्यामुळे या ठिकाणी यावंच लागलं. बाकी आपले जे काही विषय आहेत त्या सगळ्या विषयाच्या संदर्भात माझ्याकडे ऑलरेडी निवेदन दिलेलं आहे, मला सांगितलं पण आहे. आता येत असताना मुख्य रस्त्यांपासून या गावापर्यंतचा रस्ता अत्यंत खराब झालेला आहे. मगाशी पण डोके सरांनी म्हटलंय आणि त्याला लवकरात लवकर 3054च्या योजनेअंतर्गत आम्ही ते करणार आहोत. एक या ठिकाणी हनुमान मंदिर, त्याचं काम आम्ही आत्ताच 25-15 मंजूर करून घेतलंय. त्याला 8 लाख रुपये आपण ऑलरेडी दिलेले आहेत. ते काम आता आपण लवकरच या ठिकाणी सुरू करणार आहोत. आपला मुख्य विषय आहे की झाशीनगरचं पाणी आपल्या गावामध्ये आलं पाहिजे अशी आपल्या सगळ्यांची मागणी पण आहे. बऱ्याच दिवसाचा विषय होता, त्याच्या बाबतीत मागच्या काळामध्ये आपण ते पाणी आणण्याच्या बाबतीमध्ये मंजुरी केली होती. फक्त ते नहरा एक काही जणांचं त्याच्यामध्ये योग्य योग्य हा होतं, परंतु आता त्याच्यामध्ये PDN म्हणजे पाईपनं आपण पाणी आणण्याच्या बाबतीतला प्रस्ताव दिलेला आहे. तो काम पण आपण पुढच्या याच्यामध्ये त्याचं सर्वे पण आपण करायला लावलेला आहे. त्याच्यामुळे तो रस्ता काम आपण नक्की करू, एवढं या निमित्तानं सांगू इच्छितो. शिवमंदिराचं काम आपला मंजूर झालेलं आहे आणि बाकीची जी काही कामं आपण सगळीजणं सांगतायत ती सगळी कामं करू, एवढं या निमित्तानं सांगू इच्छितो. आपला काही लोकांचा बोनस राहिला होता. आता जे रेग्युलरची मंडळी आहेत त्यांचा शेवटचा जो हप्ता राहिला होता 20,000 रुपये प्रति हेक्टर प्रमाणे, तर तो पूर्ण आता या सोमवारी आणि मंगळवारी 2 दिवसांमध्ये साधारणतः सगळ्यांच्या खात्यामध्ये ते पैसे येऊन जातील. आमचे जे वनहक्क जमिनीची जी मंडळी आहेत ज्यांच्याकडे बोनस त्यांना भेटलेला नाही आहे, तर त्या लोकांचा बोनस आम्ही या अधिवेशनामध्ये तो विषय मार्गी लावणार आहोत. आणि बाकी आता ऑनलाईन धान खरेदी झाली आहे, ज्यांच्याकडे पट्टे आहेत तर त्या पट्ट्याच्या याच्या बाबतीत आता GR मध्ये आम्ही ऑलरेडी तो टाकून घेतला आहे का ज्या लोकांकडे वनजमिनीचे पट्टे आहेत त्या सगळ्यांचं धान खरेदी केलं पाहिजे, अशा पद्धतीचा GR already सरकारला दिला आहे. त्याच्यामुळे त्यांना अडचणी जाऊ नयेत अशा पद्धतीचं आपलं त्याच्यामध्ये नियोजन आहे. कुणालाही अडचणी त्याच्यामध्ये जाणार नाही, एवढे या निमित्तानं सांगू इच्छितो. आपल्या अडचणी खूप आहेत. यावर्षी आपला धान प्रचंड मोठा पाऊस झाला मागच्या महिन्याच्या 27, 28, 29 तारखेला मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाला आणि त्याच्यामुळे यावर्षी धानाचा जो एकूणच उतारा आहे खरीपचा तो कमी झाला आहे, साधारणतः 60% 70. एवढे या निमित्तानं सांगतो. आपल्याला येणाऱ्या दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय सेवा, जय भीम, नमस्कार, धन्यवाद.
आता हा विरह आम्हाला सहन होत नाही. आतमध्ये जायचं का?
का नाही, चला ना.
ओ झेंडूबाम,
मी का तुला झेंडूबाम दिसते का?
झाला का काम?
काय सांगा?
बापरे, साला थोड्यावर जर नसत्या निघाला ना तर या थंडीमध्ये माझा थेंब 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 गळा लागला असता.
काय रे, असा बोल ना.
घाम. हा काय चाव तुमचा असा?
अशीच नाही बाबाला अशी पप्पी देत होती.
पप्पी?
हो,
बापरे, अशी पप्पी ते लांब लांब तुला पप्पी.
मी लांबून दे जवळून पप्पी दे, तुला काय होतंय?
तुले का होते म्हणजे मला फरक पडते ना.
तुला कशाचा फरक पडते?
अरे बिल मी भरतो आणि लाईन तू वापरते. एक काम मी हा मीटरच काढून फेकून देतो. तू येथून आताच्या आता आपला बोरा बिस्तर घेऊन आणि निघ येथून.
मी जाणार नाही.
जाणार म्हणजे कशी नाही जाणार मग तू? येथून जा म्हणजे जा.
बाबाला नाव सांगणार ना, तुम्हाला पाठवतो मग.
ते तीर्थ गडबड आहे माझी.
सांगू बाबाला नाव?
नको सांगू. तुला सांगू का तुला योगिनी, जेव्हा तू माझ्याकडे पाहतेस, जेव्हा बोलतेस असा नाही.
काय? हा
आता बाबा कुठं आहेत?
बाबा आतमध्ये आहेत, ते मला बोलवत आहेत.
हा.
मी जाते, नंतर येते.
जा. मला हे दासी, हे म्हणते सेवा करीन, ही मी म्हणते दासी आहे दासी. अबे दासी नाही, हे तर पुरी भोली माशी आहे.
अनुराग, अनुराग, मी थकून गेले रे. तुझ्या या घराच्या चक्रा मारून मी अक्षरशः वैतागले.
अगं पण एवढी परिक्रमा मारायची गरज काय होती?
तुझ्यासाठी कुठंतरी तू भेटशील म्हणून
अच्छा बरोबर आहे. आज पहिल्यांदा तू माझ्या घरी आलीस, तेही मला न सांगता.
म्हटलं तुला सरप्राईज द्यावं, पण मी सरप्राईज झाले. अरे केवढं मोठं तुझं हे वैभव आहे. नारी सुधार घर, शाळा, मुलींची गेस्ट हाऊस, हॉस्पिटल. तू इतका श्रीमंत हे मला कधी सांगितलं नाहीस.
अगं संपत्ती म्हणजे काय, आज आहे आणि उद्या नाही. आणि लक्ष्मी ही विजेसारखी चंचल असते म्हणतात. आणि शेवटी सोबत काय असतं का? सोबत असतं ते फक्त माणसाचं नशीब. आणि प्रेमात बऱ्याचशा गोष्टी हातचं राखून व्यवहार करावं असं मी एका पुस्तकात वाचलंय.
म्हणजे तू माझ्याशी लग्न नाही करणार आहेस?
काय बोलतेस? मला एक सांग, आतापर्यंत मी तुला कधी I love you म्हटलं?
नाही नाही
तुला टच केला कधी? एखादा किस तरी?
नाही नाही नाही. अरे म्हणून तर तू मला आवडायला लागलास. आजपर्यंत मी तुला कधीच नाही बोलले, पण आता बोलते. अनुराग, मला तू खरंच खूप खूप जास्त आवडतोस.
हे बघ, आतापर्यंत तरी मी असं कुठलाच विचार केलेला नाहीये. आणि मला एक सांग, आपण एक बेस्ट फ्रेंड आहोत, एवढं पुरेसं नाही का ग?
विषयाला फाटे फोडून तुझा ना माझ्यापासून दूर जाण्याचा प्रयत्न चालू आहे ना, सगळं समजतंय मला. अरे मी स्वप्न वेडी होती, स्वतःची लायकी न बघता इतकी मोठी मोठी स्वप्न बघितली. एवढी मोठी गरुड झेप घेण्याआधी ना मी माझी अवकात विसरून गेले.
Sakshi, I love you.
Anurag, Anurag, तू खरं बोलतोयस ना?
अगं तुझी शपथ घेतली ना.
माझी अनुराग, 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 मला खरंच खूप आनंद झालाय. माझा आनंद मी कुणा कुणाला सांगू मला काहीच कळत नाही.
सांगायचं मला.
What?
माझ्या आज्ञेची अवहेर करण्याची तुझी हिंमत कशी झाली?
ही अशी नेहमी नेहमी मला नरकाची वाट चालायला लावण्यापेक्षा एकदाच मारून का टाकत तुमच्या तावडीतून?
हे! तेच करणार आहे आणि तो दिवस दूर नाही. आणि हो, त्या नरकातूनच स्वर्गाची वाट प्राप्त होते. आज पालकमंत्र्यांना तुला खुश करायचं आहे. आपल्या नारी उद्धार केंद्रासाठी आपल्याला तो भरपूर पैसा देणार आहे आणि त्याच्या सेवेमध्ये कुठलीही चूक होता कामा नये. आता हे जे साम्राज्य आहे, हे साम्राज्य मी कुणासाठी उभा करतोय?
आग लावा तुमच्या या शापित साम्राज्याला.
हो, आगच लावणार आहे आणि या साम्राज्याला नाही तर तुला. कसं आहे ना, त्या मंत्र्याला तू आवडते आणि आज जर तू त्याला चांगलं खुश केलं तर आपल्याला करोड रुपये मिळतील. आणि समजा तुझ्यातून कोणती चूक झाली आणि माझा करोडचा नुकसान झाला तर तुला चांगलं माहिती आहे, अण्णा से गद्दारी याने मौत की सजा है. करशील की नाही?
नाही, नाही जाणार मी.
नाही. नाही जाशील.
नाही.
हाय हाय, रडून चेहरा खराब करू नको. साला तो मंत्री खूप जीव लावतो तुझ्या, आणि म्हणून मंत्री इथून जर खुश होऊन गेला तर आपल्याकडे पैसाच पैसा. चल, मेकअप कर, सज आणि तयार हो. चल लवकर.
शिकार हजार आहे. हा गोविंदा याची मुलगी म्हणे आपण गायब केली आणि सगळी इत्यंभूत माहिती हा मंत्र्यांना जाऊन सांगणार आहे.
आजपर्यंत माझी आत्मशक्ती याचा बचाव करत होती, पण आता वरच्याचीच इच्छा आहे तर मी तरी काय करणार? कारण करता आणि करता तो तो आहे. राघव, तलवार आण माझी.
राघव, याच्या पेटाची नीट विल्हेवाट लाव. याच्या खिशामधला मोबाईल आहे ना, तो सुद्धा काढून घे. आणि हो, तुझ्यासारख्या पुण्यवान माणसाने असली कामं उघड्यावर करायची नाही, कारण तू सुद्धा माझ्यासारखाच बाल ब्रह्मचारी आहे. बरं राघव, याला मुली किती आहेत?
काकाश्री, याला दोन मुली आहेत.
एक तर गेली, दुसरी आहे ना, माझ्यासाठी नैवेद्य म्हणून तिला माझ्या समोर आण.
तुमच्यासाठी. काका लवकरच, पण त्या अगोदर याची विल्हेवाट लावतो मी.
नाजूक साजूक काया माझी जसे चलेली जवारी, मर्दार तुमचा मला बघू झाले हो मी दिवाणी. नाजूक साजूक काया माझी जसे चलेली जवारी, मर्दार तुमचा मला बघू झाले हो मी दिवाणी. मिठीत घ्या ओ मला हो सजना, मिठीत घ्या ओ मला हो सजना, तुला हो प्रीतीचा रंग महान. ओठ माझे लाल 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 गुलाबी गाल, ओठ माझे लाल.
नाही नाही
काय म्हणालीस तू?
काही नाही.
मी स्त्री लंपट आहे?
नाही.
ए, साले!
पिसाटला क्रूर श्वान.
पिसाटला क्रूर श्वान तुडवी नाशिवंत मास. पिसाटला क्रूर श्वान तुडवी नाशिवंत महाविनाश. आज घडेल.